नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर तुम्ही बघू शकता आपल्या देवीची पूजा देखील झालेली आहे. देवीला एकदम मस्तपैकी सजवलेलं आहे आणि त्याचबरोबर देवीचा जो मुखवटा, त्याचबरोबर देवीचे जे वस्त्र आहेत, हे जर तुम्हाला माहीत नसेल मी कुठून घेतले असतील तर याची व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तर तुम्ही ती व्हिडिओ जाऊन नक्की बघा. खूप चांगला प्रतिसाद त्या व्हिडिओला भेटलेला आहे. त्या आजींच्या खूप चांगले चांगले मुखवटे, त्याचबरोबर देवीचे दागिने, वस्त्र खूप त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे भेटतात. तर त्याचबरोबर आम्ही देवीच्या मागे डेकोरेशन सुद्धा केलेलं आहे, त्याचबरोबर देवीला सजवलेलं आहे. देवीची पूजा तर झालेली आहे. तर आता देवीची पूजा झाली आहे, देवीला आता नैवेद्य तर दाखवायलाच पाहिजे. तर आजचा हा व्हिडिओ मी रेसिपी व्हिडिओ बनवणार आहे, कारण देवीला नैवेद्य बनवण्यासाठी आज माझी मम्मी काहीतरी तुम्हाला स्पेशल दाखवणार आहे. तर नैवेद्य कोणता दाखवणार आहे ते आपण मम्मीकडनं जाणून घेऊया. चला तर मग भेटूया मम्मीशी. आता आपली पूजा तर करून झालेली आहे देवीची, तर आता आपली रेसिपी व्हिडिओ, तर तू काय बनवून दाखवणार आहेस?
मी पहिल्या गुरुवारी गाजर हलवा तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
ओके, तर आता आपण पहिला नैवेद्य गुरुवारचा हा गाजर हलवा बनवणार आहोत मम्मीसोबत. तर मम्मी पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती रेसिपी व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. चला तर मग बघूया आजची ही रेसिपी.
2 चमचे तूप घातलंय.
आता टोप आम्ही गरम करून ठेवला होता, त्यामध्ये मम्मीने 2 चमचे तूप टाकलेलं आहे. आता हे मम्मी टाकते आहे काजू.
काजू.
हे बघा, कोकणातले आमचे काजू आहे ते. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे ना खरपूस.
त्यात बदाम.
हे बघा, हे बदाम पण टाकले. काजू आम्ही जे ह्याचे आणलेले, म्हणजे विदाऊट सोललेले होते ना, ते घेऊन आलेलो. तर आता आम्ही ते सोलून व्यवस्थित घेतलेले आहेत. काजू आणि बदाम व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे आहेत तुपामध्ये.
तर त्यात
तर आता आम्ही हे गाजर, किती गाजर आणलेले?
1 किलो.
1 किलो गाजर आणलेले, स्वच्छ धुवून त्याच्यावरती जी साल असते ती काढून मग किसून घेतलेले आहेत.
किसून.
बघा कसे किसून घेतले. ते आता आपण यामध्ये मिक्स करायचे आहेत. काजू म्हणजे एकदम जास्त खरपूस नाही भाजायचे, एकदम हलकेसे खरपूस करायचे, नाहीतर ते जळण्याची शक्यता असते.
10 मिनिटं हलवायचं.
10 मिनिटं व्यवस्थितपणे तुपासोबत परतून घ्यायचे.
10 मिनिटं परतून झालं आहे.
तर आता आम्ही हे व्यवस्थितपणे 10 मिनिटं परतून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता ते बघा.
रंग बघा सुंदर झाला.
तुपामध्ये भाजलंय आणि मस्त वास येतोय त्याला एकदम तुपाचा. आता हे सर्व झाल्यानंतर काय टाकायचंय? तर आता आम्ही हे दूध घेतलेलं आहे. किती आहे? एक छोटा पेला, मोठा पेला घेतलेला आहे.
नाही, मोठा पेला एक.
तर दूध गरम करून घ्यायचं ना, तर दूध गरम करून थोडा वेळ कोमट करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपण यामध्ये टाकायचं आहे.
हां, कोमट करून घेतलं.
हे बघा, दूध पण टाकलेलं आहे. आता
परत 10 मिनिटं परतून घ्यायचं.
परत 10 मिनिटं मम्मी बोलते परतून घ्यायचं आहे. कलर पण बदलला दूध टाकल्यामुळे बघा. तो व्यवस्थितपणे ढवळून घेते मम्मी, तुम्ही बघत असाल. दूध टाकल्यामुळे त्याला अजून वेगळा रंग आलेला आहे. त्यानंतर आता मम्मी बोलते की यावरती आपण झाकण लावून ठेवायचं आहे. थोडा किती मिनिटं ठेवायचं?
5 मिनिटं.
5 मिनिटं याला व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण 5 मिनिटं झाल्यानंतरच भेटू. तर आता आम्ही हे 5 मिनिटं ठेवलेलं ना, 5 मिनिटानंतर आता हे तुम्ही बघताय गाजर हलवा व्यवस्थितपणे शिजवून घेतलेला आहे. आता मम्मी परत ते आहे
1 किलोसाठी पाव किलो साखर.
हे बघा, आता 1 किलोसाठी 1 किलो गाजर घेतले ना, तर त्याच्यासाठी पाव किलो साखर टाकायची आहे. म्हणजे एक छोटी वाटी ना, ओके, पाव किलो साखर टाकायची.
पाव किलो साखर.
आता ही व्यवस्थितपणे वितळेपर्यंत मिक्स करायची आहे ना.
वास सुंदर.
तुपाचा वास एकदम मस्त येतोय. आणि काजू आणि ते बदाम टाकले ते पण व्यवस्थितपणे तुपामध्ये भाजून घेतले ना आपण, तर त्याने पण एक वेगळा स्मेल येतोय. तर हे बघा, साखर टाकले त्याला व्यवस्थित पाणी सुटलंय ना मम्मी. हे बघा, वास पण एकदम मस्तच येतोय. व्यवस्थितपणे परतत राहायचंय, कारण साखर टाकले ना आपण तर हे जास्त फ्लेम म्हणजे मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. साखर टाकली तर ती जळण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस आपल्याला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. काजू बघा कसे दिसतात, वरती आलेत, मला खा मला खा करतायत. पण आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, त्यामुळे देवीला आपण नैवेद्य देवतो.
नैवेद्य.
तर पहिला नैवेद्य आपण गाजराचा हलवा ही व्हिडिओ आपण बनवतोय. मस्तच कलर आलेला आहे एकदम. मित्रांनो, आता मी मार्केटमधनं ना 50 ग्राम मावा घेऊन आलो होतो, फ्रेश मावा आहे. तर मी त्याला असे बारीक बारीक कुस्करून घेतलेला आहे हाताने. तर आता आपला जो गाजर हलवा आहे तो जरा सुकला की ह्यामध्ये हे आपण ॲड करायचं आहे मावा.
गाजर.
तर आता गाजर हलव्याची ही स्थिती आहे बघा, कलर एकदम मस्त झालेला आहे एकदम,
सुकत पण
आणि आता सुकत पण आलेला आहे.
झाली 10 मिनिटं.
तर 10 मिनिटं झालेली आहेत प्रॉपर. आता जरा अजून थोडा सुकला की यामध्ये आपण मावा ॲड करायचा आहे. मावा ॲड केल्याने अजून चांगली भारी एकदम टेस्ट येते त्याला. आपला गाजर हलवा व्यवस्थितपणे सुकलेला आहे.
गाजर हलवा सुकला आहे, आता त्यात मावा घालायचा.
तर आता हा फ्रेश एकदम मावा यामध्ये ॲड करायचा आहे. मम्मी बघा कशी कुस्करते हाताने, असं कुस्करून टाकायचं आहे, त्यामुळे थोडाच ॲड करायचं.
जास्त नाही, थोडासा. 50 ग्राम आणलं आहे, 25 ग्रामपर्यंत टाकायचं.
ओके, म्हणजे 50 ग्रॅम जर तुम्ही आणलात मार्केटमधनं तर अगदी कमीत कमी 25 ग्राम तरी आपण टाकला पाहिजे. आमचा बघा मावा केवढा उरलेला आहे, हे बघा हा एवढा मावा उरलेला आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडा थोडा ॲड करू शकता, जर कोणाला जास्त आवडतो मावा तर तुम्ही ॲड करू शकतात.
शकता.
अजून करायचं ॲड,
करूया.
तर आम्ही पण थोडासा ॲड करतो यामध्ये, अजून टेस्ट चांगली येईल बघा. टाक तू.
एवढा राहिला.
आता हा एवढा मावा आमचा उरलेला आहे आणि एवढा आम्ही टाकलेला. आता हे पण आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा आहे हा मावा. तर हा मावा एकदम व्यवस्थितपणे मम्मी मिक्स करते बघा. आणि मावा टाकल्याबरोबर एक वेगळा स्मेल यायला लागला बघा, मस्तच वास येतोय. जसं एकदम बाहेर हॉटेलमध्ये भेटतो ना एकदम तसा गाजर हलवा झालेला आहे, एकदम मस्तच वाटतं बघा.
तर आता हा व्यवस्थितपणे गाजर हलवा आम्ही मध्ये मावा आहे ना तो टाकलेला, तो व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेला आहे. आणि एकदम कमी साहित्यात आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तरी किमान 25 मिनटं तरी लागली गाजर हलवा तयार व्हायला. मस्त कलर आणि टेक्स्चर आलाय बघा तुम्ही. आता खाताना पण मस्त मजा येणार, कारण जे आपण ड्रायफ्रुट्स टाकले, काजू त्याचबरोबर बदाम जे टाकलेत आणि मावा ॲड केला आहे, त्याने एक वेगळी टेस्ट येणार आहे याला.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आज मम्मीने बनवलं होतं गाजराचा हलवा, कारण होतं की आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर ही आहे आजची रेसिपी गाजराचा हलवा. कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs. तोपर्यंत लक्ष्मी माते की जय.
जय.